जय सियाराम. मी आर्या गुरव आपल्या सर्वांचे अंतकरणपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहोत वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेने रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक आठ ऑक्टोबर म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा सलग तिसरा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या या दिवसाचे दुसरे सत्र. गुरु म्हणजे जीवनाचा दीपस्तंभ असतात, जे आपल्याला अज्ञानरूपी अंधकारातून बाहेर काढून ज्ञानरूपी प्रकाश ज्योत आपल्या अंतःकरणात प्रज्वलित करतात. प्रत्येक शिष्याला गुरूंना भेटण्याची आतुरता ही नेहमीच असते. हीच आतुरता या यात्रिकींच्या हृदयात खोलवर रुजलेले गुरुप्रेम दर्शवते. ते प्रेम स्वार्थरहित, निर्मळ आणि परमभक्तीने ओतप्रोत आहे. गुरुभेटीची ओढ त्यांच्या डोळ्यात लख्ख दिसून येत आहे आणि याच प्रेमाने आणि ओढीने क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून हे यात्रिकी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. चला तर मग आपणही सहभागी होऊन आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र पाहूयात. जय सियाराम.
तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वच यात्रिकींनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदर सुशोभित रथामध्ये विराजमान करण्यात आले व लगेचच या वसुंधरा पायीदिंडीतील सर्व यात्रिकींनी पुन्हा नव्या जोमाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत
शेती आणि पर्यावरण ही मानवाच्या जीवनाची दोन चाके आहेत. जेव्हा ही दोन चाके समान चालतात तेव्हाच निसर्गाचा समतोल राखला जातो. आजकालची परिस्थिती पाहता पर्यावरणाचा होणारा वाढता ऱ्हास थांबवण्यासाठी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना पर्यावरण रक्षणाचा मूलमंत्र देत आहे. आणि जनजागृती व्हावी या हेतूने पूर्व हवेली तालुक्यातील युवांनी तालुक्यात तीन ठिकाणी पथनाट्य सादर केले. शेती आणि पर्यावरण ही जीवनाची दोन चाके या पथनाट्यातून छत्रपती शिवाजी महाराज चौक सासवड पुरंदर, महाराष्ट्र परिवहन बस स्टॉप सासवड पुरंदर, कडेपठार जेजुरी पुरंदर या ठिकाणी पर्यावरण रक्षणाविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पृथ्वी म्हणजे आपली माता. हिरव्या रानांनी सजलेली शेतं, मंद लहरींनी वाहणाऱ्या नद्या, पावसाने ताजेतवाने झालेले माळरान, गडद निळ्या आकाशाखाली उडणारे पक्षी या साऱ्यात निसर्गाची अप्रतिम शोभा दडलेली आहे. निसर्ग केवळ डोळ्यांना आनंद देत नाही, तर मनाला शांती आणि जगण्याला नवी ऊर्जा देतो. पहाटेची सोनसळी किरणं वा संध्याकाळची सुमधुर शांतता हे क्षण आपल्याला जीवनाशी आणि निसर्गाशी असलेल्या घट्ट नात्याची जाणीव करून देतात. निसर्ग सौंदर्य हे केवळ पाहण्यासाठी नसून त्यातून आपल्याला कर्तव्याची शिकवणही मिळते. झाडांचे संवर्धन करणे, पाण्याची काटकसर करणे, तळी नद्या प्रदूषणमुक्त ठेवणे आणि नैसर्गिक साधनसंपत्ती जपून वापरणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणूनच निसर्गाचे जतन करणे म्हणजेच आपल्या भविष्याचे रक्षण करणे होय. हिरव्यागार झाडांच्या सावलीत, स्वच्छ पाण्याच्या थेंबात आणि नीरव वातावरणात जीवनाचा खरा आनंद दडलेला आहे. आपण निसर्गाची काळजी घेतली तर तो आपल्याला कायम प्रेरणा, आरोग्य आणि शांतता देत राहील.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाथ महंता.
पर्यावरण रक्षणाचा जनजागर करत पुढे पुढे मार्गक्रमण करत असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता येऊन पोहोचलेली आहे माऊली मंगल कार्यालय, खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणी सर्वच यात्रिकी व इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आलेली आहे आणि आजच्या अल्पोपहाराच्या अन्नदात्या आहेत निलिमा प्रवीण पवार. यांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपली अन्नदानाची सेवा पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक कौतुक.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी ही फक्त यात्रा नसून भक्ती आणि निसर्गप्रेमाचा एक सुंदर संगम आहे. गुरुभेटीसाठी पावलोपावली पुढे मार्गक्रमण करत असणारे हे यात्रिकी चालत असताना पर्यावरण रक्षणाचा मूलमंत्र जनमानसांच्या हृदयात रुजवण्याचे महाकार्य करत आहेत. अतिशय शिस्तबद्ध चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी लोकांना झाडे लावणे, पाणी जपणे आणि निसर्गाची काळजी घेणे याचे महत्त्व दर्शवत आहे. गुरुनामाच्या अखंड गजरात चालत असताना यात्रिकींना प्रेम, करुणा आणि कृतज्ञता यांचा अनुभव मिळत आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने पर्यावरण रक्षणाचा संदेश देत यात्रिकी जनजागृती करत आहेत.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरे
पाणी म्हणजे जीवन. पाण्यावाचून जगाची कल्पनाच करता येत नाही. पण आजच्या घडीला हेच पाणी प्रदूषित होत आहे. कारखान्यांमधील दूषित पाणी, रासायनिक खतं, प्लास्टिक, नाल्याचं पाणी या सर्वांमुळे नद्या, तलाव, विहिरी, समुद्र दूषित होत आहेत. शुद्ध पाण्याअभावी आज अनेक आजार पसरत आहेत. मासे, जलचर प्राणी नष्ट होत आहेत. शेतजमिनीची सुपीकतासुद्धा रसायनांनी भरलेल्या पाण्यामुळे कमी होत आहे. आपण नदीला आई म्हणून तिची पूजा करतो, परंतु आपण पाहतोय की आज याच नदीचं, पाण्याचं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. जलप्रदूषण थांबवायचं असेल तर प्रत्येकाने जागृत होणं गरजेचं आहे. कारखान्यांतील दूषित पाणी शुद्ध करून सोडणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, रसायनांवर नियंत्रण ठेवणे, झाडे लावणे आणि पाण्याचा योग्य वापर करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. स्वच्छ आणि निर्मळ पाणी म्हणजेच आरोग्य, समृद्धी आणि शाश्वत भविष्य. त्यामुळे पाणी वाचवूया, पाणी शुद्ध ठेवूया आणि खऱ्या अर्थाने निसर्ग संवर्धनाचे बीज प्रत्येकाच्या मनात पेरूया, असा दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत.
सूर्य मावळतीला जाऊ लागला. आकाश केशरी आणि लाल रंगछटांनी नटले आणि सायंकाळचा मंद वारा मनाला शांती आणि समाधानाचा स्पर्श करून देत असतानाच ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचलेली आहे आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी, म्हणजेच hotel Malhar empire, Kadepathar road, Jejuri या ठिकाणी. येथे वसुंधरा पायीदिंडीचे अतिशय उत्साहाने स्वागत करण्यात आले. सुहासिनींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले व अतिशय भक्तिमय वातावरणात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
तदनंतर ramand संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यावेळी उपस्थित सर्व यात्रिकी व भाविकांनी मानसपूजेतून गुरुचरणांना साद घातली. त्यानंतर मोठ्या उत्साहात सांज आरती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊ
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सर्व यात्रिकी व इतर भाविकांनीही महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत राजेंद्र चंद्रराव देवकर. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला होता आणि त्याचे अन्नदाते आहेत योगिता प्रकाश शिंदे. दोन्हीही अन्नदात्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या ही सेवा पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या भेटूया वसुंधरा पायदिंडीमध्ये आणि अनुभव घेऊया अशाच अनमोल क्षणांचा. जय सियाराम.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी.